रोप लावणी चालू करून पाच सहा दिवस झालेले आहेत आणि बाकी सगळ्यांनी गावातल्यांनी पण हात लावला रोपाला. तर आमची रोप असते जवळपास महिनाभर आमची असतेच रोप, कारण शेती वगैरे भरपूर भात शेतीच आहे. कारण दुसरं शेत आमच्याकडं म्हणजे ऊस वगैरे म्हणा बाकीचं कोणतं करत नाही, कारण जे काय ते पावसाच्या जीवावरच आहे. पाऊस असेल तर शेती, नाही तर नाही. कारण कालवा नदी आमच्या इथं नाही. भरपूर वेळा मी बोललो आहे, पाऊस यायला लागला आहे थोडा थोडा. तर आजही चाललो आहे मी रोप लावणीसाठी शेताकडं. तर आज म्हणलो चला ब्लॉग बनवूया. रोप लावणी सुरू झाली आणि ब्लॉग नाही झाला असं कधीच नाही झालं. तर आमचं शेत आहे वरती डोंगर आहे, तिकडे डोंगराच्या कुशीत आहे शेत आणि गाव आहे आमचं डोंगराच्या कुशीतच आहे. तर भात लावणीचे काय जे भात लावणी केलेली आहे त्यांना काय माहीत सांगायची गरज नाही, त्यांना काय माहितीच आहे वगैरे. आणि ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी खास व्हिडिओ असेल. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलवर. तर सुरू करूया आजच्या एका नव्या व्हिडिओला. आमचं गाव म्हणजे गावात शेजारचा निसर्ग म्हणजे एकदम खतरनाक. हा एक कोपरा म्हणजे ट्रेलर आहे. हा बघू शकता डोंगर, हवा खूप आहे. हा डोंग ह्या डोंगराखालीच पूर्ण आमचं शेत आहे. ह्याच्या खाली उन्हाळ्यात मी दाखवलेला आहे आणि डोंगर हा व्हिडिओमध्ये छोटा दिसतोय पण उंच आहे तसा. पहिला आमचं बैलाचा आवाज होतं, बैल होत असायची आमची दरवर्षी. पण ह्यावेळी कसं जरा वडिलांना वगैरे जमत नाही वगैरे, ते जास्त ऑपरेशन दोन झालेले आहेत आणि आणि त्यामुळं दो गेली चार वर्ष झालं मग काय केलं, रोटर घेतला आहे. तसं गावामध्ये सर्वांनीच आता रोटर घेतला आहे आणि पारंपरिक शेती मोडत निघली. जे आधुनिक यंत्र आले तेच आता वापरायला लागलं आहे, कारण लवकर आटपते जरा, बैलांचा वगैरे जरा वेळ लागतोय. आणि आमचं कसं डोंगर रानात शेत आहे, त्यामुळं कसं पिंडीला भाऱ्याला वगैरे बघा वाटा खळ खाचा खळग्यातून जायला लागतंय आणि पाय वगैरे नस निसटला तर मग कल्याणच. त्यामुळं म्हटलं पिंडीची वगैरे झंझटच नको, उगाच त्रास नको. एकदा रोटर लावून ठेवला की टेन्शन नाही. तर मी आता चाललो आहे तेल वगैरे घेऊन रोटरसाठी. तर चला जाऊया मग डायरेक्ट शेतातच. बऱ्यापैकी रोप लावणी झालेली आहे, थोडीशी बाकी राहिले. तर काय झालं, काही सीन मी अगोदरच घेऊन ठेवलेले आहेत, कारण मी दिवसभर रोटरवर असतो, मशीनवर, त्यामुळं टाईम नाही भेटत व्हिडिओ करायला. एक दोन मिनटं भेटतात मोबाईल काढायला, तेवढाच व्हिडिओ करतो आणि खिशामध्ये फोन ठेवतो. बाबा आणि मावशी पुढे आले होते तरवा काढायला. तर हा एक तरवा काल काढून ठेवला होता थोडा, आणि हे दिसते हे तिरावडं, याला तिरावडं बोलतात. हे बसण्यासाठी वापरतात तरवा काढताना. हा आहे आपला रोटर. काल पाळक होता त्यामुळं पॅक करून गेलो होतो.
थोड्या वेळासाठी मावसबाकडे ट्रेल रोटर दिलाय, कारण व्हिडिओ करायला सर्व कोण नाही. म्हणलं थोडासा मार घेतो तेव्हा.
पाणी घाला नको.
थोडंफार येतंय हे करून, रोटरनं नॉर्मल हे करून. पावसाळ्यात तर महिलांना भरपूरच काम असते, कारण इथून गेल्यानंतर त्या घरी नाही जात, डायरेक्ट कामावरच जातात असं समजा. कारण घरी गेल्यानंतर परत ते जेवण बनवा, परत जेवा, भांडी घासा, परत सकाळी उठा, परत जेवण बनवा, परत शेताकडे या, म्हणजे त्यांना थोडाही असा म्हणजे आराम नसतो. आणि आत्ताच्या मुली थोडं जरी लोड काम पडलं तरी स्टेटसद्वारे सॅड स्टेटस टाकतात आणि सांगतात असं झालं आणि तसं झालं. बैलाचा आवाज असलं कसं एकदम चिखल मस्तपैकी बसतोय व्यवस्थित, पण रोटरचं बसत नाही, त्यामुळे हे दिंड फिरवायला चालू आहे जेणेकरून प्लेन होईल. जर कोणी दुपारचं जेवत नसेल तर असं काम केल्यावर एक नाही दोन भाकऱ्या गट्टाटा जातात, कारण भूकच तशी लागते. आणि त्यासोबत जर लोणच्याचं फोड असलं घरगुती तर लयच भारी.
अरे घे झिंका तुला.
तिनं त्यांनी कुस्करून टाकलं बघ.
हे
त्याच्या आधी मग हाणलाय का?
मसुराची उसळ आणि ही रानभाजी आहे पाथरीची आणि लोणच्याचं फोड. सकाळचे वाजले चार आणि ऊन आता जरा बरं पडलंय. सकाळपासून पाऊसच चालू होता. माई रानभाजी काढायला लागल्या फोनला.
बघूया बघूया बघूया.
तोंदला, याला बोलतात तोंदला, रानभाजी. तर मंडळी चाललोय मी आता घरी. संध्याकाळचे वाजले साडेसहा. पावसाचा कसा दिवस समजून येत नाही आणि पूर्ण भिजलो आहे, कोट असून पण भिजायला होतं आहे. दिवसभर कसं व्हिडिओ करायला तसं जमत नाही. पावसाळ्यात कसं प्रॉब्लेम भरपूर होतो व्हिडिओचा, की एकतर पाऊस असतोय, मोबाईल काढू शकत नाही, आणि पाऊस गेला तर मोबाईल काढावा तर ते काम चालू असते. मग थोडा वेळ थांबून थोडा मध्ये मध्ये एक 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 सीन. आता मी सीन जे घेतलेले ते एका दिवसाचे नाही, दोन तीन दिवसाचे आहेत. तर ही होती रोप लावणी. पावसाळ्यातलं सौंदर्य म्हणजे पाठीमागं दिसत असेल निसर्ग, काय बोलायलाच नको राव. तर हा रोप लावणीचा व्हिडिओ मी इथं स्टॉप करतोय, जास्त काय बोलत नाही. पहिले जाऊन घरी मस्तपैकी आंघोळ करतो गरम पाण्याची. आणि पावसाळ्यात यार गरम पाण्याचा सुगंधही मस्त येतो. असा जे आंघोळ वगैरे पावसाळ्यात वगैरे शेताकडं जाऊन वगैरे शेताकडून करतात वगैरे बघायचा, थोडासा सुगंध येतोय हलकासा, भारी वाटतंय. आणि आता शेकही भेटतोय थोडा अंगाला. दिवसभर हाडं सगळी पिंगाटलेले असतात इकडे तिकडं नाचून नाचून, आणि एवढं पाय एवढं स्मूथ झालेलं असतात ना, विचारू नका. पायांची तर लय बेकार हालत असते, कारण पूर्ण दिवस आठ तास ते नऊ तास पाण्याखाली पाय असतात आणि त्यामुळे ते एकदम मऊ, जरा कपरी किंवा काहीतरी लागलं तर एकदम चर्र दिशी जाते. असं कोण पण नाही की ज्याला पायाला पावसाळ्यात जखम होत नाही, सगळ्यांच्या माझ्या पण झालेल्या आहेत. संध्याकाळी मस्तपैकी बिब्यान ते चटकं द्यायला लागतात, भाजा लागतात, नाहीतर पाणी धरते आणि ते पाणी धरलं कसलं हे पावसाळ्यात लवकर बरं पण होत नाही, कारण सारखं पाण्यात पाय असतो ना, त्यामुळे ते भाजून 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 आम्हाला बरं करावं लागते. तर आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला तर नक्की लाईक कमेंट शेअरही करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया अशा एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाबा आणि धन्यवाद.